नमस्कार. सायकलिंगबद्दल मराठीतनं माहिती देणाऱ्या या नो वरीजच्या सायकलिंग चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मी आनंद वांजपे आणि मी आज आपल्या पुढे एक खूप महत्त्वाचा विषय मांडण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. माझी विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, आपलं मत याच्यावरती आवर्जून मांडा, कारण या एका चळवळीमुळे जिची मी आत्ता आपल्या समोर मांडणी करणार आहे, आपल्या जीवनातल्या बऱ्याच गोष्टी पालटू शकतात. तर काय आहे ही चळवळ सिटी टर्टल्स? मी काही वर्षांपासून एका गोष्टीवरती संशोधन करत होतो आणि असं निदर्शनास आलं की आपल्या भारतातली लोकं ही कुठल्याही सामाजिक चळवळीला खूप सकारात्मक प्रतिसाद देतात आणि त्याच्यावरती आधारित मी गेल्या दोन महिन्यांपासनं एक माझं स्वतःचं पॅटंट, प्रोव्हिजनल पॅटंट अप्लाय केलं, जे आहे B C R S, behavioural climate reward system असं त्या पॅटंटचं नाव आहे, असं त्या संशोधनाचं नाव आहे. आणि त्या धर्तीवरती आपण आता सायकलिंगच्या संदर्भातली चळवळ उभी करत आहोत की ज्या चळवळीमुळे शहरातली रहदारी आणि प्रदूषण या दोन गोष्टी कमी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती मदत होण्याची शक्यता आहे, किंबहुना हे त्याच्यावरचं एक सोल्युशन आहे. तर सिटी टर्टल्स ही चळवळ काय आहे हे मी आपल्या पुढे आत्ता थोडक्यात मांडतोय. नवीन गोष्ट आहे आणि नवीन गोष्ट खास करून महाराष्ट्रातली आणि भारतातली लोकं, बऱ्याच चळवळींची सुरुवात, अगदी स्वातंत्र्य लढ्याची सुरुवातसुद्धा महाराष्ट्रातनं सुरुवात झालेली होती. त्यामुळे चळवळीला आपल्याकडं मिळणारा प्रतिसाद जो आहे महाराष्ट्रामध्ये हा भारतातल्या इतर कुठल्याही शहरांपेक्षा किंवा इथल्या कुठल्याही प्रदेशांपेक्षा हा जास्ती पटकन मिळतो आणि जनजागृती ही मुळातच महाराष्ट्राच्या मातीमध्ये खोलवरती रुजलेली आहे. आपली संस्कृती आणि आपली पार्श्वभूमी या गोष्टी लक्षात घेताना आपली ही जी काही भूमी आहे ही खूप चळवळीसाठी सुपीक आहे आणि माझी आशा आहे की ही सायकलिंगची चळवळ देखील या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये चांगल्या पद्धतीने रुजेल आणि इथनं आपण हा संदेश जगातल्या इतर ठिकाणांपर्यंत घेऊन जाऊ शकू.
सिटी टर्टल्स ही अशी संकल्पना आहे, आपण सर्वजण सायकलिंग करतो, लॉंग डिस्टन्स सायकलिंग करतो, त्यानंतर स्पर्धात्मक सायकलिंग करतो, सकाळी सायकलिंगला जातो, सायकल व्यायाम म्हणून करतो, हॉबी म्हणून करतो. सायकलिंगची अनेक रूपं आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे रूप मी आपल्या पुढे आत्ता मांडायचा प्रयत्न करतोय ते आहे सायकलिंगचा उपयोग कामाला जाण्यासाठी करणे हा आहे. मुळामध्ये सायकल हे एक वाहन आहे आणि ते पर्यावरणपूरक वाहन आहे. सायकल या गोष्टीचा वाहन म्हणून आपला मधल्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती विसर पडत गेला आणि त्यामुळे आपल्या पुढे रहदारी, प्रदूषण यासारख्या समस्या आता अकराळ विक्राळ स्वरूप घेऊन आपल्यासमोर उभ्या राहिलेल्या आहेत. अनेक प्रयत्न अनेक पातळींवरती या समस्यांवरती तोडगा करण्यासाठी होत आहेत, परंतु कुठलाही तोडगा याच्यावरती निघालेला आत्तापर्यंत पूर्णपणे यशस्वी झालेला नाही. आपल्याकडे रहदारीला शिस्त लावणं हे जवळपास अशक्य आहे. फ्लायओव्हर किती बांधणार, रस्ते किती वाईड करणार, त्यानंतर गल्ल्या गल्ल्यांच्या जुन्या शहरांमधल्या ज्या रचना आहेत त्यांचं काय करणार, अतिक्रमणं आहेतच रस्त्यांवरती, या खूप साऱ्या नागरी समस्या ज्याला आपण म्हणतो त्या समस्या आपल्यासमोर आहेत. आणि वाहन घेऊन ज्या वेळेला आपण प्रवास करतोय त्यावेळेला आपल्याला या सर्व समस्यांना सामोरं जात जात आपण आपल्या कामाच्या ठिकाणापर्यंत पोहोचतोय. जगामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रगत देशांमध्ये आज रस्त्यावरचं सायकलिंगचं प्रमाण हे वाहनांच्या प्रमाणापेक्षा जास्ती झालेलं आहे. सायकलिंग करणं, सायकलिस्ट लोकांनी सायकलिंग करणं, व्यायामासाठी सायकलिंग करणं, हॉबी म्हणून सायकलिंग करणं हा भाग पूर्णपणे वेगळा आहे. परंतु आता प्रगत देशांमधली लोकं ही कामाला जाण्या येण्यासाठी, कामं करण्यासाठी सायकलचा वापर करतात. यामध्ये अट्टहास करणं सायकलचा हे अभिप्रेत नाही आहे. ज्या वेळेला सायकल वापरणं शक्य नाही त्यावेळेला शक्य नाहीच आहे. काही काही गोष्टी या सायकलच्या माध्यमातून होऊ शकत नाही. काही वेळेला आपल्याकडे सामान असतं, डबल सीट जायचं असतं, कोणातरी सोडायचं असतं, आणायचं असतं, त्यावेळेला आपण सायकलचा वापर करून या गोष्टी करू शकत नाही. पण आपल्या जीवनशैलीमध्ये आपण जर सायकल आणली तर किमान सत्तर टक्के वेळेला आपण सायकल ही पूर्णपणे वापरून तीस ते चाळीस टक्के वेळेला आपण वाहनं वापरू शकतो.
थोडक्यात सांगायचं तर सत्तर टक्के वेळेला आपण वाहनाचा वापर हा पूर्णपणे टाळू शकतो. इंधनाची बचत होईल, पैसे वगैरे वाचतील, हे सेकंडरी आहे, हे दुय्यम आहे. परंतु आज जी समस्या आपल्यासमोर येऊन उभी राहिलेली आहे ती एकतर वाहतुकीची आहे, रहदारीची आहे, दुसरी प्रदूषणाची आहे आणि त्याचा शरीरावरती होणारा विपरीत परिणाम. आता शरीरावरती काय परिणाम होतो हे आपण गुगल सर्चमध्ये बघू शकता. किती मोठ्या प्रमाणावरती लहान मुलांच्या लंग्सवरती त्याचा परिणाम होतोय, गरोदर महिलांच्या आरोग्यावरती परिणाम होतोय, सुदृढ जी लोक आहेत त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होतोय. आपण बघतोय हार्ट अटॅक आता आजूबाजूला ही जी लोकांना येतोय ते पस्तीस चाळीस वर्षाची लोक आहेत. तर अशा पद्धतीने आपण पर्यावरण खराब केलेलं आहे, आपण प्रदूषण रोजच्या रोज वाढवत आहोत. हे हे कमी करण्यासाठी आणि रहदारीत ज्या वेळेला आपण जातो एखाद्या मेन रोडवरती आणि आपल्याला होणारा जो त्रास आहे त्या रहदारीचा आवाज, त्रास हा कमी करण्यासाठी आपण हे पाऊल उचलत आहोत. ज्या ज्या मित्रांना शक्य आहे त्या मित्रांनी जास्तीत जास्त सायकलचा वापर कामाला जाण्यासाठी किंवा कामासाठी करावा, हे या सिटी टर्टल्स या चळवळीमधनं अभिप्रेत आहे. आणि सगळ्यात गमतीची गोष्ट, आतापर्यंत सायकल चालवण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी आपण पार्टिसिपेट करताना पैसे भरायला लागत होते, परंतु सिटी टर्टल्स ही चळवळ अशी आहे, आपण त्याची आखणी अशी करतोय की भविष्यात कदाचित सी सायकल चालवण्याबद्दल आपल्याला रिवॉर्ड्स आणि रेकग्निशन तर आत्ता लगेचच मिळायला सुरुवात आपण केलेली आहे, परंतु भविष्यात त्याच्याबद्दल रिवॉर्ड्सही मिळू शकतात. कंपन्या स्पॉन्सर करतील, आपली जी जी काही मंडळी सायकल चालवत असतील, शहरांमध्ये चालवत असतील, आणि ही चळवळ ही शहरात असू शकते, लहान गावांमधनं असू शकते, याच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत पुन्हा सायकल घेऊन जायची आहे. मी शहरी आणि ग्रामीण दोन्ही वातावरणामध्ये राहिलेला एक व्यक्ती आहे. माझा लहानपण हे सगळं ग्रामीण भागामध्ये गेलं. गेल्या पंचवीस वर्षात मी पुण्यामध्ये राहतोय. त्यापूर्वी मी नगर नगर जिल्ह्यातल्या एका तालुक्यामध्ये कोपरगाव नावाचं गाव आहे, तिथे राहत होतो आम्ही पूर्वी. तर मी दोन्ही ठिकाणचं जीवन बघितलेलं आहे. आणि प्रकर्षाने आठवणारी एक गोष्ट मला मी आत्ता इथे सांगू इच्छितो की ते जे गाव होतं कोपरगाव, त्या ठिकाणी माझ्या लहानपणी शाळेतले सगळे शिक्षक, बँकेचे कर्मचारी, प्रोफेसर लोक किंवा ही जी जी काही मंडळी सगळी जी कामाला जायची की ज्यांना एकदा गेल्यानंतर परत पुढं कुठं जायला लागत नाहीये, ही सगळी लोकं सायकलवरती जायची. आणि सांगायला आनंदाची गोष्ट मला ही वाटते की ती सगळ्यांची तब्येत अजून अगदी ठणठणीत आहे. म्हणजे ती ज्यावेळेला आम्ही गेट टुगेदरला भेटलो एवढ्या वर्षांनंतर, त्यांना जवळपास सर्व शिक्षकांची तब्येत अगदी ठणठणीत होती. कारण ही सगळी लोकं जी गावात जुनी आहेत ती पूर्णपणे तब्येती त्यांच्या अगदी सुदृढ आहेत. कारण ही सगळीच्या सगळी लोकं पूर्वी सायकलवरती कामाला जायची, त्यांचं किमान दिवसभरातनं चार तरी किलोमीटर सायकलिंग हे व्हायचंच.
आज पुण्यासारख्या शहरामध्ये जे प्रवास होतोय स्कूटरनी किंवा मोटरसायकलनी कामाला जाण्या येण्यासाठी, त्याच्यामध्ये जवळपास साठ टक्के लोक हे सहा किलोमीटरच्या आतमध्ये वाहनांचा वापर करतात की जो वापरायची गरज नाही. त्यांनी जर ते वाहन वापरणं अवॉइड केलं तर त्याचा त्यांना आरोग्याचा फायदा मिळणारच आहे. हॉस्पिटलची बिलं जर आपण बघितली तर सध्याची येणारी जी बिलं ऐकिवात आहेत त्याच्यात आकडे जे आहेत ते इतके भयावह आहेत की जे काही आपण जमा केलेले पैसे असतात किंवा जी काही कमाई असते ती कमाई आपली पूर्णपणे एका जणाच्या आजारपणामध्ये पूर्णपणे साफ होऊ शकते. इतक्या मोठ्या प्रमाणावरती आता हॉस्पिटलचे खर्च आहेत. भारताचा जो दारिद्र्य रेषेखाली जाणाऱ्या लोकांचा जो स्टडी केला गेला त्याच्यामध्ये सांगितलं गेलं की ही जी लोकं आहेत जी दारिद्र्य रेषेच्या खाली जात आहेत ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण हे घरामध्ये एखाद्याचं आजारपण हे आहे. एखाद्याचं आजारपण जर चालू झालं आणि आता घराघरात हे आजारपण पोचतंय, कारण आपण जे प्रदूषण करतोय ते परत आपल्याकडेच येतंय. आपण पाणी विकत घेऊ शकतो बाटली की बाबा वीस रुपये दिले स्वच्छ पाणी घेतलं, परंतु <laughs> वीस रुपये देऊन आपल्याला हवा मिळणार नाहीये विकत. स्वच्छ हवा ही आपल्यालाच ठेवायला लागणार आहे आणि ही कलेक्टिव्हली ठेवायला लागणार आहे. एकटा मी सायकलिंग करून एकटा तुम्ही सायकलिंग करून हे होणार नाहीये. हे कलेक्टिव्हली करायला लागणारी गोष्ट आहे, कारण याच्याशिवाय दुसरा पर्यायच आता शिल्लक राहिलेला नाही. प्रगत देश जे आहेत त्या देशांनी हे खूप आधीच ओळखलेलं आहे. आज लंडनसारख्या शहरामध्ये वाहनांपेक्षा सायकली जास्ती दिसायला लागलेल्या आहेत, कारण त्या लोकांना हे कळून चुकलंय की आपण जो काही पैसा कमवतोय तो सगळा पैसा आपला हा आपल्या आरोग्यावरती विनाकारण आपण खर्च करायला लागलेलो आहोत. आणि आपली कितीही जरी पैसा भरपूर आपल्याकडे असला तरी क्षमता प्रत्येकाची एक वेगळ्या लेवलपर्यंत असते आणि अशा वेळेला जर एखाद्याला मेजर आजारपण लागलं तर त्याच्यातनं त्या घराला पूर्णपणे खर्चाचा मोठा डोंगर समोर येतो आणि ती लोकं दारिद्र्य रेषेखाली जायला लागलीत. हे हा स्टडी आहे, हा रिसर्च आहे. या सर्व गोष्टींचे रिसर्च जे आहेत, मी आत्ता जी आकडेवारी सांगतोय ते मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळी आकडेवारी देणार आहे. म्हणजे हे काय हवेत काहीतरी मी बोलतोय अशातला भाग नाही. लोकांना गरीब व्हायला लागतंय, लोकांची हेल्थ कमी व्हायला लागलेली आहे, लोकांची कॅपॅसिटी म्हणजे ज्याला स्टॅमिना म्हणतो आपण, दिवसभर काम करण्याची जी क्षमता आहे ती कमी व्हायला लागलेली आहे, प्रॉडक्टिव्हिटी कमी व्हायला लागलेली आहे. कारखान्यांना याचं सगळ्यात मोठं मोठं चॅलेंज आहे आत्ता. कुठेही कारखाने म्हणा, ऑफिसेस म्हणा, पूर्वी लोक जेवढ्या तत्परतेने किंवा इफिशियंटली किंवा हसऱ्या चेहऱ्याने कामं करायची तेवढ्या हसऱ्या चेहऱ्याने आजकाल आपल्याला कोणी कामं करताना दिसत नाहीये, तेवढ्या तत्परतेने कामं करताना दिसत नाहीये. हा सगळा परिणाम जो होतोय आपल्याला, ज्याला फटीग म्हणतात, कंटाळवाणं वाटणं, त्रास होणं, सारखं चिडचिड होणं, सारखं काहीतरी अपुरं वाटणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा आपल्या सर्वांवरती होणारा हा परिणाम आहे. आपल्याकडे पैसा किती आहे, आपली किती प्रतिष्ठा मोठी आहे हे इथे गौण आहे, कारण येणारा काळ जो आहे तो काळ पैसा प्रतिष्ठेपेक्षाही पर्यावरणपूर्वक आपण किती चांगल्या गोष्टी करत आहोत याच्याकडे झुकणारा हा काळ आहे. आपण बदलतं जग बघितलेलं आहे. हरित क्रांती झाली, त्यानंतर उद्योग क्रांती झाली, त्यानंतर माहिती तंत्रज्ञानाची क्रांती झाली. आता येऊ घालणारी जी क्रांती आहे ती पर्यावरणपूरक लोकांच्या संदर्भातली क्रांती आहे. हा पर्यावरणपूरक अशी ही चळवळ आहे आणि या चळवळीची एक ठराविक रूपरेषा मी तयार केलेली आहे. हा आपण प्रोग्राम जो आहे हा जागतिक पातळीवरती घेऊन जाणार आहोत. हा महाराष्ट्रामध्ये तर आत्ता पुण्यामध्ये आमचा पहिला सिटी टर्टल्सचा चॅप्टर जो आहे, म्हणजे मंडळ आपण ज्याला म्हणू, आपली जशी मंडळ असतात गणपतीची तशी आपल्याला आता सायकल चालवणाऱ्या लोकांची मंडळं सुरू करायला लागण्याची गरज आहे. तर ठिकठिकाणी आपण ही मंडळं सुरू करू शकतो. सायकलचं जर मंडळ सुरू केलं तर त्या मंडळाच्या मार्फत किंवा त्या चॅप्टरच्या मार्फत आपल्याला हा संदेश इतर लोकांपर्यंत घेऊन जाता येईल. अशा स्वरूपाने ही चळवळ आपण निर्माण करत आहोत. आणि जर एकत्रित राहिलो, खूप मोठ्या प्रमाणावरती जर लोक सायकल चालवायला लागली तर आपण सरकारकडनं या गोष्टी आपल्या मागण्या मान्य करून घेऊ शकतो. याच्यामध्ये थोडंसं पुढे जाऊन आपण क्लायमेट आवर्स नावाचा एक कन्सेप्ट, जी शहरं अगदी रहदारीला कंटाळलेली आहेत, अगदी रोज ट्रॅफिक जाम होत आहेत तासन तास. पुण्यामध्ये आज ही परिस्थिती आहे की तीन तीन साडेतीन तास लोकांना घरी जायला लागत आहेत, कारण ट्रॅफिक हायवेवरती किंवा मोठ्या रस्त्यांवरती जो आहे तो फक्त मोठ्या रस्त्यांपुरता मर्यादित नाही आहे. हे सगळे रस्ते नंतर आतल्या बारीक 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 गल्ल्यांमध्ये जातात आणि गल्ल्यांमध्ये लोक अतिरेकी वाहनांचा वापर करत असल्यामुळे तिथे आज शहराला जागा राहत नाहीये. हे थोडक्यात जसा हार्ट अटॅक येतो माणसाला, कारण त्याच्या हार्टमध्ये जाणाऱ्या ज्या काही धमन्या असतात त्याच्यात ब्लॉक तयार होतो आणि कुठंतरी ते हार्ट एक्सप्लोड होतं, तसा हा आता ट्रॅफिक एक दिवस एक्सप्लोड होणार आहे. लोकांची प्रचंड चिडचिड होतीये, भांडणं होत आहेत रस्त्यावरती, थोडा जरी धक्का लागला तरी लोक वेडीपिशी झाल्यासारखी एकमेकाशी भांडायला लागलेली आहेत, घरात चिडचिड सुरू झालेली आहे. तर या सगळ्यापासून जर आपल्याला थोडंसं लांब जायचं असेल तर जी लोक, खास करून मी सांगतोय काही पॉईंट्स, कामासाठी फक्त सहा ते सात किलोमीटरच्या अंतरामध्ये प्रवास करतायत, म्हणजे कामाला जायची जागा सहा किलोमीटर आणि यायची जागा सहा किलोमीटर, म्हणजे टोटल बारा किलोमीटर ज्यांचा रोजचा प्रवास आहे, अशा लोकांना कामाला जाण्यासाठी सायकलिंग करणे हे सहज शक्य आहे. पुण्यात आज एवढी रहदारी असतानाही मी जास्तीत जास्त वेळेला सायकल चालवण्याचा हा प्रयत्न करत असतो.
माझा हा शहरामध्ये सायकल चालवण्याचा जो काय अनुभव आहे हा जवळपास दोन हजार अकरापासून मी सायकल चालवतोय पुण्यामध्ये. दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस एवढी वर्ष झाली मी पुण्यात सायकल चालवतोय. आणि पुण्यामध्ये किंवा कुठल्याही डेन्सली क्राऊडेड शहरामध्ये जिथं खूप प्रचंड रहदारी आहे तिथे सायकल चालवणं हे शंभर टक्के सुरक्षित आहे असं कुठेच घडणं शक्य नाही. वाहन चालवणं पण सुरक्षित नाही आहे. त्यामुळे सुरक्षा हा मुद्दा जर आपण सारखा समोर आणला, सायकल ट्रॅक हा मुद्दा जर आपण सारखा समोर आणला तर आपल्याला कधीच सुरुवात करता येणार नाही. सुरुवात आपल्याला जास्तीत जास्त लोक रस्त्यावरती आणण्यापासून करायला लागणार आहे की जेणेकरून मग आपण या मागण्या सरकारपुढे ठेवू शकतो किंवा जी लोक नागरी रचना करतात त्यांच्या पुढे ठेवू शकतो की आमच्याकरता तुम्ही क्लायमेट आवर्स आम्हाला नेमून द्या. क्लायमेट आवर्स ही संकल्पना अशी आहे की ते ठराविक वेळ आहे, सकाळी आठ ते नऊ वेळ. आपण एक उदाहरण दाखल मी देतोय आत्ता, तीच वेळ सुटेबल असेल असं नाही, परंतु आठ ते नऊ या एक तासामध्ये आपण जर आवाहन केलं वाहन चालवणाऱ्या लोकांना की तुम्ही वाहनं रस्त्यावरती आणू नका आणि फक्त सायकलनी जाणारी जी लोकं आहेत ती जर जायला लागली त्यांच्या त्यांच्या कामाला, तर मोठ्या प्रमाणावरती रहदारी त्या क्लायमेट आवर्समध्ये रस्त्यात कमी असेल आणि सायकल चालवणारी लोकं सायकल चालवू शकतील. अशासारखे अनेक उपक्रम या माध्यमातून आपल्याला राबवता येऊ शकतात. याची व्हिजन, मिशन आणि रचना पूर्णपणे माझ्याकडे रेडी आहे. एक एक याचं जे पैलू आहे तो आपण सुरुवात करूयात. ज्या ज्या शहरांमध्ये ज्यांना वाटतंय की ते तिथे सिटी टर्टल्सचा चॅप्टर सुरू करू इच्छितात, सिटी टर्टल्सचं सायकल मंडळ सुरू करू इच्छितात, त्यांना नम्र विनंती आहे आणि आव्हान देखील आहे की तुम्ही याची ताबडतोब तिथे रूपरेषा आखा आणि ह्या उपक्रमाला चालना द्या. कारण हा कंटेजियस प्रकार आहे. सायकल चालवणं हे जसं साथीचा रोग पसरतो तसं हे साथीच्या रोगासारखं पसरतं. हा अनेक ठिकाणी परदेशामध्ये घेतला गेलेला अनुभव आहे. लोक ही अनुकरणप्रिय असतात. जर आपण सगळ्यांनी रस्त्यावरती कचरा टाकणं हे नॉर्मल आता समजलेलं आहे, तर सगळे लोक कचऱ्यावरती रस्ता रस्त्यावरती कचरा टाकतात. परंतु जर लोक सायकलनी जायला लागली तर त्याचंही अनुकरण केलं जाऊ शकतं. कारण भारतीय लोक आणि खास करून महाराष्ट्रातली लोक ही चांगल्या गोष्टी अडॉप्ट करण्यामागे आपल्या रक्तातच ते आहे की कुणी जर चांगली गोष्ट करत असेल तर ती आपण लगेचच त्याच्यामध्ये ॲडॉप्ट करतो आणि ती गोष्ट तिच्यावरती अवलंब करायला लागतो. सायकलची चळवळ चांगल्या स्वरूपाने सुरू झालेली आहे. ऑलरेडी लोक आता आरोग्यासाठी सायकल चालवत आहेत, सायकलच्या राईड्स लांब लांब करतायत, पंढरपूर वारीला सायकलनी जात आहेत. अनेक सायकलचे उपक्रम वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सुरू आहेत. परंतु याचं जर परिवर्तन सायकल कामासाठी वापरण्यासाठी जर झालं तर ते ही जी समस्या आत्ता समोर आहे आपल्या रहदारी, प्रदूषण आणि आरोग्य ह्याच्यावरती नक्की खूप मोठ्या प्रमाणावरती तोडगा निघू शकेल. आपण जर सहभागी होऊ इच्छित असाल तर सिटी टर्टल्स डॉट कॉम ही वेबसाईट आहे, ह्याच्यावरती ईमेल I D आहे. आपण व्हिडिओ बघण्यासाठी वेळ दिलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. भारत देश, महाराष्ट्र आपण बदलूयात, कारण हे आपणच केलेलं आहे, त्यामुळे हे बदलण्याचं सुद्धा जबाबदारी ही आपलीच आहे. जाता जाता एक शेवटची गोष्ट मी सांगू इच्छितो. या सगळ्याचा परिणाम हा हवामान बदलावरती व्हायला लागलेला आहे. भारत हा ऐंशी टक्के अजूनही शेतीप्रधान देश आहे. कितीही जरी तंत्रज्ञान प्रगत झालं तरी धोधो पडणारा पाऊस, न पडणारा पाऊस, वाढलेलं ऊन, कमी झालेली थंडी किंवा हे जे काय हवामानात बदल होत आहेत ह्याच्यावरती आपण काहीही मार्ग काढू शकत नाही. याच्यावरती एकच उपाय आहे की आपण आपल्या सवयी बदलणे. तर आपण चांगल्या सवयी जर लावून घेतल्यात, आपण जर सायकल चालवायला लागलो तर निसर्ग आपल्याला नक्कीच साथ देईल अशी आशा मी व्यक्त करतो. आपण वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी आनंद वांजपे, NoWorries Cycling क्लबचा हा सायकलची माहिती देणारा मराठीतनं चॅनल आहे आणि सिटी टर्टल्स ही आपण नवीन चळवळ जी सुरू केली त्याच्याबद्दल ही सर्व माहिती होती. धन्यवाद.